पावसाळी आपत्कालीन परिस्थितीत शून्य जीवित हानी आणि कमीत कमी मालमत्ता हानी व्हावी या दृष्टिकोनातून मान्सूनपूर्व आपत्कालीन बैठक संपन्न. पावसाळी आपत्कालीन परिस्थितीत शून्य जीवित हानी आणि कमीत कमी मालमत्ता हानी व्हावी या दृष्टिकोनातून महापालिकेतर्फे आणि प्राधिकरणांतर्फे सुरू असलेल्या पूर्वतयारीचा आढावा घेण्याच्या दृष्टिकोनातून तसेच पावसाळ्यात नागरिकांना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये यासाठी महापालिका व इतर प्राधिकरण यांच्या समन्वयासाठी सोमवारी मान्सूनपूर्व आपत्कालीन बैठकीचे आयोजन करण्यात आले होते, अशी माहिती महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी दिली. सदर बैठकीस महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे, शहर अभियंता अनिता परदेशी, महापालिकेचे सर्व उपायुक्त, प्रभागांचे सहाय्यक आयुक्त, महापालिकेचे इतर अधिकारी तसेच MMRDA, MSCB, police, MSRDC व इतर शासकीय प्राधिकरणाचे अधिकारी उपस्थित होते. येणाऱ्या पावसाळ्यानिमित्त आपली काय तयारी आहे, गैरसुविधा टाळण्यासाठी प्रत्येक अधिकाऱ्याकडे काय जबाबदारी दिली आहे याची प्रामुख्याने चर्चा करण्यासाठी ही मान्सूनपूर्व आपत्ती व्यवस्थापनाबाबत बैठक आयोजित करण्यात आल्याची माहिती महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी दिली. महापालिका मुख्यालयातील तसेच सर्व प्रभागातील नियंत्रण कक्ष हे पावसाळी आपत्कालीन परिस्थितीत 24x7 सुरू राहतील. पावसाळ्यापूर्वी नाले सफाई योग्य रीतीने होण्यासाठी संबंधित अधिकाऱ्याने किती मनुष्यबळ व किती मशिनरी सफाईसाठी वापरली याचा अहवाल दररोज सादर करावा, असे सक्त निर्देश आयुक्तांनी या बैठकीत दिले. त्याचप्रमाणे सर्व अधिकाऱ्यांनी, प्रामुख्याने अग्निशमन विभागाच्या अधिकारी वर्गाने आपत्कालीन परिस्थितीसाठी सज्ज राहावे. पावसाळ्यात उद्भवणाऱ्या आजारांबाबत आरोग्य विभागाने दक्षता घ्यावी. प्रभाग अधिकाऱ्यांनी धोकादायक होर्डिंगवर त्वरित कार्यवाही करावी, अशाही सूचना आयुक्त अभिनव गोयल यांनी या बैठकीदरम्यान संबंधित सहाय्यक आयुक्त व मनपा अधिकारी यांना दिली.
सी एरियात जे येणारा मान्सून आपला टाईम आहे, त्याच्या एक प्री मान्सून एक आढावा, मान्सून पूर्व आढावा जे आपण म्हणतो ते आपण घेतलं. त्या मीटिंगमध्ये आपले KDMCचे सर्व डेप्युटी म्युनिसिपल कमिशनर्स, इतर सर्व अधिकारी आणि विशेष करून इतर डिपार्टमेंट्सचे, जसे की police, MSEB, MMRDA, MSRDC, metro, इतर सर्व एजन्सीज, लाईन एजन्सीज, त्यांचीही याच्यामध्ये उपस्थिती होती. विशेष करून आता जे मान्सून येणार त्याच्यामध्ये आपत्तीनिमित्त आपली काय प्रिपरेशन्स आहेत, आपली काय तयारी आहे याच्याबद्दल आपण डिटेल आढावा घेतला. आपत्तीनिमित्त आपण डिझास्टर मॅनेजमेंट प्लॅन्सही तयार केलेले आहेत. प्रत्येक ऑफिसरची काय काय ड्युटी आहे त्याचेही आदेश आपण काढलेले आहेत. आपला इथे कमांड अँड कंट्रोल सेंटर आहे, तेही 24 तास कार्यरत राहणार आहेत. कंट्रोल रूमही आपलं 24 तास कार्यरत राहणार आहेत. त्याचबरोबर जे काही इश्यूज नेहमीच येतात, काही ठिकाणी पाणी जाते, काही ठिकाणी फ्लडिंग होत असते, काही ठिकाणी रस्त्यांचे काम चालू असल्यामुळे वाहतूक कोंडी होते, या प्रकारचे जे सगळे इश्यूज आहे याच्यावरही चर्चा करण्यात आली आणि पुढचे एक महिन्यात ते सगळे सॉल्व्ह करून नागरिकांना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही असे आपण आज सविस्तर चर्चा केली. या डिझास्टर मॅनेजमेंट प्लॅन पूर्ण करण्याचा आपला एकच उद्देश आहे की मिनिमम म्हणजे शून्य जीवितहानी आणि मिनिमम आपली मालमत्ता हानी पावसाळ्यात झाली पाहिजे, तेच आपला उद्देश आहे. आणि त्या दृष्टीने आपला KDMC आणि इतर विभागांशी समन्वय साधून प्रशासन पूर्णपणे कार्यरत राहणार आहे.